नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. मराठवाड्याला पाणी पुरवणारं जायकवाडी धरण शंभरीकडे वाटचाल करत आहे. लवकरच जायकवाडी धरण हे 100% भरणार असं प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी काल म्हटलेलं आहे. तर आज सकाळची 6 वाजताची जायकवाडी धरणाची पाण्याची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरण किती भरलं आहे, किती टक्के भरलं आहे हे देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहोत. मंडळी, आज 31 ऑगस्ट सकाळी 6 वाजता पाण्याची अपडेट, जायकवाडी धरणाच्या संदर्भातली अपडेट आपल्याकडे आलेली आहे. नगर आणि नाशिक जिल्ह्यात पावसाचा वेग हा ओसरलेला आहे आणि त्यामुळे पाण्याची येणारी आवक ही थोडीशी कमी झालेली आहे, परंतु तरी देखील 36,407 क्युसेसने पाणी जायकवाडी धरणाकडे येत आहे. तर जायकवाडीच्या पाण्याची पातळी MC मध्ये सांगायची झाल्यास 88.35 इतकी आहे. उपयुक्त जलसाठा हा 62.29 TMC इतका आहे. तर 81.25% जायकवाडी धरण भरलेलं आहे. मंडळी, 36,407 इतक्या क्युसेक वेगाने पाणी सध्या जायकवाडीकडे जमा होत आहे. मराठवाड्याची तहान भागवणारं हे जायकवाडी धरण आता शंभरीकडे वाटचाल करत आहे, 100% भरतं आहे आणि त्याचमुळे मराठवाड्यातील इतर धरणांना देखील पाणी सोडण्यात येऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते आहे. माजलगाव आणि इतर प्रकल्पांमध्ये देखील येणाऱ्या काळात पाणी येण्याची शक्यता आता वर्तवली जाती आहे.